नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. खेडमधील शिवमोहल्ला येथे आगीचे तांडव. शॉर्ट सर्किटमुळे चाळीला लागली आग. चाळीतील 5 ते 6 घरे जळून खाक. खेड लोटे MIDCतील कारखान्यामध्ये कंत्राटी कामगाराचा छतावरून पडून मृत्यू. घटनेमुळे पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. खेडमध्ये हेदली गावात वादळी पावसाचा कहर. अनेक घरांचे गोठ्यांचे छप्पर गेले उडून. वादळी पावसाने अनेकांचे संसार उघड्यावर. आणि पेणमध्ये बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने महोत्सवाचे आयोजन. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून मनोधैर्य वाढते, UPSC उत्तीर्ण प्रशांत भोजनेचे प्रतिपादन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शिवबुद्रुक मोहल्ला या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे एका चाळीला लागलेल्या आगीत चाळीतील 5 ते 6 घरे जळून खाक झाली आहेत. सुदैवाने प्रसंगावधान राखल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र संपूर्ण चाळीतील 5 ते 6 घरे जळून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वादळ आणि वारा झाल्यानंतर अचानक एका रूममध्ये शॉर्ट सर्किट झाले आणि आग लागली. बघता बघता आगीची तीव्रता वाढली आणि चाळीतील संपूर्ण घरांमध्ये ती आग पेटत गेली. प्रसंगावधानामुळे चाळीतील राहणारे सर्व लोक बाहेर पडले. त्यातच स्वयंपाकघरातील एका सिलेंडरचा स्फोट देखील झाला. त्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केले. आगीचे वृत्त समजताच खेड नगरपालिकेचे तसेच लोटे MIDCच्या अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. बुधवारी मध्यरात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. घटनास्थळी खेड पोलीस तसेच अग्निशमन दलाचे जवान तैनात होते. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील Shri Pushkar chemicals and fertilisers unit 4 मध्ये काल दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास उमेश चौरसिया नामक कामगाराचा 30 फूट उंचीवरून पडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. लोटे परशुराम औद्योगिक वसाहत अपघात, प्रदूषण आणि कामगारांची असुरक्षा याबाबत कायमच चर्चेत राहिले. काल बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास Shri Pushkar chemical and fertilisers या रासायनिक कारखान्याच्या युनिट 4 मध्ये छताचे पत्रे बदलण्याचे काम सुरू असताना सलीम खान नामक ठेकेदाराच्या ठेकेदारीत काम करणारा उमेश चौरसिया वय 30 हा कामगार सुमारे 30 फूट उंचावरून खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रथमदर्शनी तो गंभीर जखमी असल्याचं समजून कारखाना व्यवस्थापकाने त्याला तात्काळ नजीकच्या बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल येथे नेले, परंतु येथील डॉक्टरांनी तो उपचाराला दाखल होण्याआधीच मृत असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याचा मृतदेह कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. श्री पुष्कर केमिकल्स आणि फर्टिलायझर्स या कारखान्याचे 5 युनिट लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये कार्यरत आहेत, परंतु या 5ही युनिटकरता केवळ एक सुरक्षा अधिकारी नियुक्त केला असल्याचं समजतंय. तो एकच सुरक्षा अधिकारी 5 प्लांटमध्ये सुरक्षा कशी काय सांभाळू शकतो व कामगारांचे जीव कसे वाचवू शकतो याचे कोडे पंचक्रोशीला पडलंय. मात्र याकडे कारखाना निरीक्षक किंवा अन्य संबंधित यंत्रणा यांचं लक्ष अजूनही कसं गेलं नाही असा सवाल पंचक्रोशीतून केला जातोय. हा कामगार जेव्हा 30 फूट उंचावर काम करत होता त्यावेळेला त्याच्या सुरक्षेची योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे की नाही हे पाहणे कारखाना व्यवस्थापन तसेच तेथील सुरक्षा अधिकारी त्याचा ठेकेदार याची होती. मात्र यापैकी कोणीही त्याची काळजी घेतली नाही असा आरोप पंचक्रोशीतून केला जातोय. अशा कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या आणि सुरक्षेचे सर्व नियम धाब्यावर बसून उद्योग करणाऱ्या कारखानदारांवर संबंधित यंत्रणा कारवाई करेल का असा सवाल पंचक्रोशीतून केला जातोय.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहत या वसाहतीमधील Shri Pushkar chemicals and fertilisers limited या कंपनीच्या युनिट 4मध्ये 4 नंबरच्या युनिटमध्ये आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास एक भयानक अपघात होऊन एक कामगार गंभीर जखमी झालेला आहे आणि नंतर असं समजलेलं आहे की तो कामगार मृत पावलेला आहे. या कारखान्यामध्ये या कारखान्याच्या आणखी काही युनिटमध्ये गेल्या 2 महिन्यात आणखी काही अपघात झाले होते. हे युनिट 4च्या समोर आपण आहोत. या कारखान्यामध्ये आणि या कारखान्याच्या इतरही काही युनिटमध्ये सुरक्षा यंत्रणेच्या नावाने नेहमीच बोंबाबोंब असते आणि गेल्या 2 महिन्यात इथल्या आणखी 2 युनिटमध्ये 2 अपघात घडलेले आहेत. यामुळेच कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. संबंधित यंत्रणा, फॅक्टरी इन्स्पेक्टर, MPCB, MIDC या आणि पोलीस यंत्रणा याकडे गांभीर्याने पाहतील का असा सवाल येथील पंचक्रोशीतून केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.
काल बुधवारी 22 मे रोजी झालेल्या अवकाळी वादळी पावसामुळे खेड तालुक्यातील हेदली चिनकटेवाडी येथील 4 ते 5 घरांचं मोठं नुकसान झाले. सर्व घरांवरील पत्र्यांचे छत उडून गेले. तसेच पाणी घरात शिरल्याने घरातील वस्तू देखील खराब झाल्यात. बुधवारी दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या दरम्यान अचानक वादळी पाऊस झाला. सलग 6व्या दिवशी खेड तालुक्यामध्ये वादळी पाऊस झालाय. तालुक्यात कोट्यवधी रुपयांचं नुकसान देखील झालंय. मात्र बुधवारी झालेल्या वादळी पावसामुळे हेदली चिनकटेवाडी येथील 5 ते 6 घरांचं छत उडून गेल्याने त्यांचे संसार उघड्यावरती पडलेत. केवळ घरांचेच नाही तर गुरांच्या गोठ्यांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्या गावातील मंगेश चिनकटे, आत्माराम चिनकटे, गणेश चिनकटे, वामन चिनकटे यांसह अनेकांच्या घरांचे पत्रे उडून मोठं नुकसान झाले. सुदैवाने या वादळी पावसामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अनेक ठिकाणी ग्रामीण भागात घरांचे, वाड्यांचे व गोठ्यांचे नुकसान झाल्याची माहिती मिळते. चक्कर येऊन मोठ्या खोल विहिरीत पडलेल्या एका व्यक्तीला खेड अग्निशमन दलाच्या जवानांनी तसेच खेडमधील तरुणांनी विहिरीतून बाहेर काढून त्याचा जीव वाचवलाय. ही घटना काल पावसकर नाका श्री गुजराती यांच्या घरामागे असलेल्या एका मोठ्या विहिरीत घडली आहे. दिलीप वामन तांबटकर असं त्या व्यक्तीचं नाव आहे. तो त्या घराच्या मागून जात असताना त्याला चक्कर आली आणि तो थेट विहिरीत पडला. सुदैवाने तो विहिरीत पडताना काही नागरिकांनी पाहिले. त्यावेळी तात्काळ माजी नगरसेवक संजय मोदी, मिनार चिखले तसेच विसर्जन कट्ट्याचे साहिल बुटाला, निखिल चौधरी, रेस्क्यू टीमचे रोहन खेडेकर, यश खेडेकर व खेड पालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी फायरमन दिलीप देवळेकर, पवार, प्रणय रसाळ, गजानन जाधव या सर्वांच्या अथक प्रयत्नाने चक्कर येऊन विहिरीत पडलेल्या दिलीप वामन तांबटकर यांना वाचवण्यात यश आले. कोकण रेल्वे मार्गावर उद्या दिनांक 24 मे रोजी सावर्डे ते भोके दरम्यान 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगा ब्लॉकचा लांब पल्ल्याच्या 2 एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होणार आहे. या संदर्भात कोकण रेल्वेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार चिपळूण तालुक्यातील सावर्डे ते रत्नागिरीतील भोके दरम्यान उद्या दिनांक 24 मे रोजी सकाळी 7 ते 9:30 असा 2.5 तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. रेल्वे मार्गाच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे एर्नाकुलम ते हजरत निजामुद्दीन मंगला एक्सप्रेस ही आज दिनांक 23 रोजी प्रवास सुरू होणारी सुपरफास्ट गाडी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान 1 तास 50 मिनिटे रोखून ठेवली जाणार आहे. याचबरोबर तिरुनेल्लवेली ते गांधीधाम दरम्यान धावणारी आज दिनांक 23 मे रोजी प्रवास सुरू होणारी गाडी कोकण रेल्वे मार्गावर आल्यानंतर उद्या दिनांक 24 रोजी मडगाव ते रत्नागिरी दरम्यान 1 तास 10 मिनिटे थांबवून ठेवण्यात येणार आहे.
किल्ले रायगडावर यावर्षी 351वा शिवराज्याभिषेक सोहळा तारखेनुसार 6 जून व तिथीनुसार 20 जून रोजी साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्याकरता नागरिक आणि अतिमहत्त्वाच्या व्यक्ती उपस्थित राहणार असल्याने या वर्षीच्या कार्यक्रमाच्या अगोदर महादरवाजाच्या खालील बाजूस असलेल्या उंच कड्यावरील मोकळे दगड काढून घेणे आवश्यक आहे. हे मोकळे दगड काढीत असताना पायरी मार्गाने किल्ले रायगडावर जाणाऱ्या पायरी मार्गावर संभाव्य दरड आपत्ती सौम्यीकरण उपाययोजनेच्या अनुषंगाने आज दिनांक 23 व उद्या दिनांक 24 मे रोजी किल्ले रायगडावरील पायवाट बंदचे आदेश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी येणाऱ्या पर्यटक व शिवभक्तांना दिले आहेत. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती महोत्सव पेण येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी, जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुकाध्यक्ष नागेश सुर्वे, शहराध्यक्ष समीर घायतले, सल्लागार भास्कर पाटील, महिला आघाडीच्या सुवर्णा सोनवणे, अरुणा घायतले, सुशांत सुर्वे, समाजसेवक दीपक सोनावणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या जयंती महोत्सवानिमित्त UPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेले प्रशांत सुरेश भोजने यांच्यासह तालुक्यातील सामाजिक, राजकीय तसेच पत्रकार यांचा जयंती कमिटीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. केंद्रासह राज्यातील UPSC, MPSCच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी आपले आयुष्य घडवले पाहिजे असे प्रतिपादन UPSC परीक्षा पास झालेले विद्यार्थी प्रशांत भोजने यांनी यावेळी केले.
होतं की जसं का आपल्याला वाटतं एक लिमिटेशन आपल्या डोक्यावर म्हणजे या समाजात वावरत असाल तर मी सगळीकडे बघतो का जी लहान लहान मुलं आहेत किंवा काही असे लोक आहेत तर त्यांना आपण बोलत असतो तू हे करू नाही शकत, तू हुशार नाही आहेस, तर ही आपण लिमिटेशन त्यांच्या डोक्यावर पहिलाच टाकतो. पण आता हे माझं एवढं वर्ष आहे, 9 वर्ष स्ट्रगल आहे, तर त्याच्यामुळे मला एक गोष्ट कळाली आहे, जर तुम्ही कोणतीही गोष्ट 10 वेळा रिव्हिजन केली, म्हणजे त्याचा पाठांतर, रिव्हिजन, नीट प्लॅन बनवला, तर कोणतीही गोष्ट तुम्ही करू शकता जगामध्ये. आणि हे माझं जे बनण्याचं आहे, जे ऑफिसर बनण्याचं स्वप्न होतं, तर त्याच्यात माझा आईवडिलांचा खूप मोठा भाग होता. 9 वर्ष कोणत्याही मुलाला सस्टेन करणं, ते पण ग्रॅज्युएशन नंतर without any job is very difficult in this, म्हणजे या समाजात. पण त्यांच्यामुळेच मी इकडे आहे.
त्यांचा सहारा तर होताच, तसंच आपल्या हा एक माझा उद्देश इकडे सांगण्याचा की खूप साऱ्या स्कीम महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा भारत सरकार हे आपल्या विद्यार्थ्यांसाठी लागू करत आहे. तसंच एक बार्टी संस्थान आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, तर त्यांच्या माध्यमातून मला स्कॉलरशिप मिळाली आणि मला दिल्लीला जाता आलं. जर ते संस्थान नसतं तर हे खूप माझ्यासाठी डिफिकल्ट झालं असतं. तर माझ्या माध्यमातून ही एक स्कीम आहे, ते त्याची माहिती मी नेहमी पसरवत असतो का बाबा आपल्यासाठी खूप साऱ्या स्कीम आहेत, तर बार्टी मार्फत जी स्कीम आहे तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. इकडे यांना मान सन्मान हे तर ठीक आहे, पण माझ्या थ्रू लोकांना कोणत्याही गोष्टीचा जर माहिती मिळत असेल तर त्याचा ॲटलिस्ट 10-15% लोकांना जर लाभ झाला तर समाजाचा उद्धार होईल आणि माणसाचा उद्धार झाला तरच समाजाचा आणि देशाचा उद्धार बनू शकतो, असं मी समजतो.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.